badlapur शहर झपाट्याने विकसित होत असल्याने शहराला महावितरणकडून होणारा शंभर ते एकशे वीस केव्ही वीज पुरवठा अपुरा पडतोय. मात्र ही विजेची समस्या सोडवण्यासाठी आमदार किसन कथोरेंनी थेट टाटा पॉवर कंपनीकडून बदलापूरसाठी वीज घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत. या प्रकल्पासाठी टाटा कंपनीला कात्रप येथील पालिकेचा आरक्षित भूखंड मोफत देण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय आणि याच कारणामुळे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील आणि भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्यात चांगलंच वाकयुद्ध रंगलंय. भारनियमनाच्या सावटाखाली असलेल्या बदलापूरकरांची भविष्यात उद्भवणाऱ्या भारनियमनातून मुक्तता करण्यासाठी आमदार कथोरे प्रयत्न करीत असताना या प्रकल्पासाठी टाटा कंपनीला मोफत जागा देऊ नका अशी भूमिका केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी घेतली आहे. त्यामुळे भाजपच्या या दोन नेत्यांमध्ये गेली काही वर्ष सुरू असलेल्या अंतर्गत कलहामुळे बदलापूरकरांना भविष्यात भारनियमनाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. महावितरणकडून बदलापूरला होणारा शंभर ते एकशे वीस केव्ही वीज पुरवठा अपुरा पडत असल्याने भविष्यात बदलापूरकरांना भारनियमनाचा सामना करावा लागेल. बदलापूरला वीज वितरण कंपनीकडून मुबलक वीज पुरवठा उपलब्ध होत नसल्याने आमदार किसन कथोरेंच्या प्रयत्नातून टाटा कंपनीकडून वीज घेण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला. बदलापूरमधून टाटा कंपनीचे जे टॉवर गेलेत त्या टॉवरवरून दोनशे ते अडीचशे केव्हीपर्यंतचा वीज पुरवठा शहरासाठी स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्याची तयारी कंपनीने दर्शवली. मात्र त्यासाठी कात्रप परिसरातील पाच एकर जागा टाटा कंपनीला देण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय. या प्रस्तावाला भाजपचेच केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आक्षेप घेतलाय. त्यामुळे एकाच पक्षातील या दोन नेत्यांमध्ये असलेला अंतर्गत वाद या प्रस्तावामुळे पुन्हा उफाळून आल्याचं पाहायला मिळतंय. तर कथोरे यांनी टाटाची वीज बदलापूरला मिळावी यावर आपण ठाम असून नेमका प्रकल्प काय आहे त्याआधी समजून घ्या असा सल्ला स्वपक्षातील विरोधकांना नाव न घेता दिलाय. त्यामुळे सत्ताधारी पक्षातील या दोन नेत्यांच्या अंतर्गत कलहामुळे बदलापूरकरांना भविष्यात भारनियमनाचा सामना करावा लागतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.